माजी आमदार शरद सोनवणे, जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. वन विभागाच्या माध्यमातून म्हणावं असं सहकार्य मिळत नाही. जनतेच्या प्रश्नांसाठी शरद सोनवणे उपोषण करतायत. आपण आज भेट दिली, काय सांगाल आपण?
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये मागल्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये जे बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि अत्यंत गोरगरीब असणाऱ्या अशा जवळपास 5-6 घटना त्यांना आपला निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे. त्यानिमित्तानं सर्वसामान्यांच्या प्रती आपल्या अंतःकरणामध्ये तळमळ असणारं व्यक्तिमत्व आदरणीय आमचे परमार्थ स्नेही आमदार साहेब शरददादा सोनवणे यांनी बेमुदत उपोषण या ठिकाणी आमरण उपोषण पत्करलेलं आहे. तरी त्यांच्या या उपोषणाची दखल सरकारनं तातडीनं घ्यावी आणि जो सर्वसामान्यांना जो त्रास होत आहे त्याच्यातून मुक्त होऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते शासनाने लवकरात लवकर, कारण समाजाच्या विषयी तळमळ आणि असं उपोषण करणारे असे फार कमी या ठिकाणी आपल्याला विरळा ऐसा कोणी, जसं तुकोबाराय म्हणतात, असे मोजकीच माणसं असतात की समाजाविषयी त्यांची निष्ठा असते आणि असे आमचे आमदार शरददादा सोनवणे आहेत म्हणून आणि त्यांचं हे उपोषण सरकारकडे त्यांच्या ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या सरकारनं पूर्ण कराव्यात आणि ज्यांचा जो निष्पाप बळी गेलेला आहे त्यांच्याही कुटुंबाला जी काही मदत असेल ते करता येतील याचाही विचार शासनानं करावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो.